नमस्कार मंडळी, Jeyu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चला मग आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करू. वीस एकवीस लिंब घेतले, दोन स्वच्छ करून घेतले आणि गरम पाण्यामध्ये मी हे दहा मिनिट टाकून ठेवले. काढून पुसून घेतलं आणि त्याचे हे काप करून घेतलेले आहे. त्याच्यातलं बी वगैरे व्यवस्थितरित्या बाजूला काढून घ्यायचं आणि हे सगळं क्रश करून घ्यायचं. आपण बी वगैरे काढल्यामुळं त्याला कडवटपणा येत नाही. बी राहिलं तर ह्याची कडवटपणा लागण्याची शक्यता असते, म्हणून आपण बी पूर्णपणे काढून घ्यायचं. आता हे क्रश करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून हे आपण हे क्रश करून घेतलं. बघा, मी ओबडधोबड काढून घेतलेलं आहे, बारीक केलेलं नाहीये. असे काप केले तर आपल्याला खाताना चविष्ट लागतं, छान लागतं. तर हे मोजून घेऊया. बघा, ह्या वाटीनं मी हे तीन वाट्या हे झालेलं आहे आपलं क्रश केलेलं लिंबाचं. आणि त्याच्यामध्ये मी ही एक वाटी साखर टाकली आणि दोन वाट्या गूळ टाकलेला आहे. आता हे व्यवस्थितरित्या मिक्स करून घ्यायचं. साखर, गूळ आणि हे क्रश केलेलं लिंबाचं जे आहे ते व्यवस्थितरित्या मिक्स करून घ्यायचं. अशा पद्धतीने हे मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता त्याच्यावर झाकण ठेवून एक पाच ते सात मिनिट आपण ठेवून देऊया. बघा, हे काढून घेतलं. अशा पद्धतीने हे मिक्स झालेलं आहे. त्याच्यामध्ये पाऊण चमचा मिऱ्याची पूड टाकली, दोन चमचे लाल तिखट आणि एक चमचा बेडगी मिरची तिखट टाकलेला आहे. त्याचबरोबर हे भाजलेल्या जिऱ्याची पूड टाकून घेतली एक चमचा आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. तीन वाट्याला जवळपास तीन मोठे चमचे मीठ टाकलेलं आहे. तुम्ही थोडंफार जास्त टाकलं तरीही चालतं. आता हे सगळं मिक्स करून घेतलं आणि आता हे गॅसवर ठेवून देऊया. बघा, गॅसवर हे शिजत आहे आणि त्यामध्ये मी हे हिंगाची पावडर टाकून घेतलेली आहे. सारखं हलवत राहायचं. आपण गूळ साखर टाकलेली आहे, खाली चिटकण्याची शक्यता असते, त्यामुळे हे सगळं व्यवस्थितरित्या हलवत राहायचं, सारखं सारखं मिक्स करत राहायचं, कारण खाली चिटकून बसत नाही हलवलं तर. बघा, त्यावर मी हे लिंबाचा रस टाकून घेतला. लिंबाचा रस म्हणजे प्रिझर्वेटिव्ह आहे हे, त्याला बुरशी वगैरे लागू नये म्हणून हे लिंबाचा रस मी ह्याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे. बघा, चकाकी कशी व्यवस्थित आलेली आहे. आपल्या लोणच्याला चकाकी आली म्हणजे आपलं लोणचं शिजलेलं आहे. आता आपण आता हे सर्व करून घेऊया. बघा, कलर, टेक्स्चर किती छान आलेलं आहे, चकाकी किती छान दिसत आहे हे आपलं लोणचं. हे लोणचं खरंच इतकं खमंग आणि इतकं चविष्ट लागतं.
अशा पद्धतीने तुम्ही पण करून बघा, रिप्लाय द्यायला विसरू नका. बघा अशा पद्धतीने हे आपलं लोणचं झालेलं आहे. हे लोणचं लहान मुलापासून ते आजोबापर्यंत हे व्यवस्थितरित्या चवीनं खाऊ शकतात. त्यामुळं आपण आपल्या घरामध्ये हे लोणचं करून ठेवलंच पाहिजे, कारण लिंबाचं लोणचं म्हणजे व्हिटॅमिन सी आपल्याला भेटतं, आपल्या हाडाची मजबूतीकरण होण्यासाठी उपयोगी पडतं. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा, शेअर करत चला, खात चला, मजेत राहा, खुश राहा, आनंदी राहा. बघा अशा पद्धतीने हे आपलं लोणचं झालेलं आहे. आणि चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Thanks for watching.